मुरांबा या मालिकेच्या नऊ फेब्रुवारीच्या भागामध्ये सीमा सांगत असते, तुम्ही त्याला का नाही अडवलं, त्याला का बरं जाऊ दिलं? यावरती शशिकांत म्हणतो, मग त्याला जास्त माज होता ना, त्याला आपल्या सगळ्या गोष्टींचा माज होता, त्याचा माज ना एका दिवसात उतरेल ज्या वेळेला त्याला कळेल ना की मुकादम अण्णाशिवाय अण्णावाशिवाय त्याच्याकडे दुसरं काही नाहीये, त्यावेळेला त्याचा माज असा उतरेल, एक लाख रुपये कमवायचं मला चॅलेंज दिलाय आणि गेलाय, आणि तुला त्याचा पुळका असेल ना तर जा, तू पण त्याच्यासोबतच जा, असं म्हणत शशिकांत सीमाला फटकारतो. सीमा बिचारी रडत बसते, आनंद तिला समजवत असतो. सीमाचा अगदी तोल ढासळतो. वाढदिवसाच्या दिवशी आपला लेक कुठे गेलाय काय तिला माहीत नसतं आणि तिला खूप वाईट वाटतं. इकडे रमाकांतला सुद्धा वाईट वाटतं, पण कोणीच मदत करू शकत नसतं, कारण आईयाजी आणि शशिकांत यांच्या पुढे कोणाचं काही चालण्याचा प्रश्नच येत नसतो. तोपर्यंत इकडे रमा सांगत असते, मी ज्या ठिकाणी कामाला गेले होते ना, किती अन्न वाया घालवलं होतं, कित्येक अन्न डस्टबिनमध्ये टाकलं होतं, म्हणजे मला बघवतच नव्हतं ते सगळं अन्नाची नासाडी. यावरती त्या काकू म्हणतात, किती पैसे मिळाले? रमा सांगते, फार काही नाही, मला फक्त तीनशेच रुपये मिळाले, मला खरं तर जास्तीत जास्त पैशांची गरज आहे, दुसरं काही काम. असं म्हणत रमा आता दुसरं तिसरं भरपूर कामं करायला लागते, भांडी घासते, कपडे शिवते, असं करून काहीही करून तिला आज पैसे मिळवून अक्षयसाठी गादी आणायचीच असते. आपल्या जीवाची पराकाष्ठा करत रमाने आता शर्थच बांधलेली असते, काहीही झालं तरी आज हजार रुपये कमवायचे आणि हजार रुपयापर्यंत गादी घेऊन आज घरी जायचं म्हणजे जायचंच, कारण अक्षयला पाठीला त्रास होत असतो हे रमाने पाहिलेलं असतं. मग कपडे शिवते, अजून साऱ्या टिकल्या वगैरे घेते आणि रमा आता अखेर एक हजार रुपये कमवतेच. जिद्दीने रमाने पैसे आता कमवलेले असतात. तीच जिद्द आता अक्षयकडे असते. अक्षयने मात्र रमाचे डोळे या चुलीमुळे झोंबतात म्हणून तिच्यासाठी छोटंसं गॅस सिलेंडर घेऊन घरी आलेला असतो. घरी आल्यावरती रमा घरी नाही म्हटल्यावरती अक्षयला थोडंसं अस्वस्थ होतं, कुठे गेली असेल रमा, काय केलं असेल, पण बरं झालं आज घरात नाहीये, हे सगळं बरंच झालं, कारण ना ही मग गॅस सिलेंडरचं तिला सरप्राईज कसं देणार, असं म्हणत तो किचनमध्ये ते गॅस सिलेंडर आणून ठेवतो, रमाची वाट पाहत राहतो. तोपर्यंत रमा आलेली असते. रमा सांगते, डोळे बंद करा बरं, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. असं म्हटल्यावरती ती आता अक्षयसाठी सरप्राईज आणते. सरप्राईज दुसरं तिसरं काही नसून ते असते गादी. ती सांगते, मी काल बघितलं तुमची पाठ दुखत होती ना, मग बड्डे बॉयला आज चटईवर झोपावं नाही हं लागणार. बड्डे बॉय आज चटईवरती न झोपता छानपैकी बड्डे बॉय आता मात्र झोपणार आहे तो या मऊ मऊ गादीवरती. अक्षय म्हणतो, खरंच रमा, या सगळ्याची खरंच काही गरज नव्हती ग. रमा म्हणते, तुम्हाला नसली ना तरी मला गरज आहे, कारण तुम्ही ना आपल्या संसाराचा पिलर आहात, पिलर, आणि हा पिलर मजबूत असणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी त्या संसाररूपी पिलरची म्हणजेच तुमची पाठण मजबूत असणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी मी हे सगळं केलेलं आहे. यावरती अक्षय म्हणतो, आत्तापर्यंत माझे खूप सारे बर्थडे सेलिब्रेट झाले, मला खूप सारे काही गिफ्ट मिळाले, पण इतकं छान गिफ्ट ना पहिल्यांदा आयुष्यात आणि योग्य गिफ्ट मला तू दिलेलं आहेस रमा, असं म्हणत अक्षय खुश होतो. आणि आता मस्तपैकी रमाला सांगतो की तुझ्यासाठी पण माझ्याकडे एक रिटर्न गिफ्ट आहे.
तुझ्यासाठी माझ्याकडे रिटर्न गिफ्ट आहे, बघ हे काय आहे ते. असं म्हणत तो तिला किचनमध्ये आणतो. किचनमध्ये आल्यावरती तो रमाला त्याचं गिफ्ट दाखवतो आणि रमा म्हणते काय गॅस शेगडी. आता मात्र रमा खूप खुश होते. अक्षय म्हणतो हो, ज्या डोळ्यांनी आपल्या संसारासाठी स्वप्न पाहतेस ना त्या डोळ्यांमध्ये कधी कधी पाणी यायला नको, म्हणून हे मी तुझ्यासाठी आणलंय. असं म्हणत अक्षय तिला ते गिफ्ट देतो. रमा खूप खुश होते आणि मिठी मारते. अक्षय म्हणतो हेच माझं सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट आहे बरं का, मला दुसरं काही गिफ्ट नको. रमा सांगते उद्यापासून आपल्या संसाराची खरी सुरुवात होईल, उद्यापासून आता आपल्याला वडापावच्या गाडीवरती काम आहे, तिथे मेहनत करायची. दुसऱ्या दिवशी वडापावच्या गाडीच्या तिकडे दोघं जण येतात, ते माऊली भेटतात. कोथरूड साईडला ती गाडी असते. माऊली म्हणतात आता ही वडापावची गाडी तुमच्या हातामध्ये. यावरती अक्षय म्हणतो कधी एकदा तुमचे पंधरा हजार रुपये वसूल करून तुम्हाला देतोय असं आम्हाला झालंय. माऊली म्हणतात त्याची चिंता करू नका, हे बघा सामान आणि या सगळं वजा करून जो नफा होईल ना त्या नफ्यापैकी पंचवीस टक्के नफ म्हणजे पंचवीस टक्के माझे, बाकी उरलेले सगळे तुमचे. अक्षय म्हणतो असं कसं, इतके पैसे तुम्ही कसे काय आम्हाला देणार, आम्हाला इतके पैसे द्यायची गरज नाहीये. रमा सांगते हो तुम्ही पन्नास टक्के तरी तुमचं प्रॉफिट ठेवा ना. यावरती माऊली म्हणतात नाही नाही, पन्नास टक्के प्रॉफिट ठेवून तुम्हाला काय मिळणार, मला काय मिळणार, नाही नाही, तुम्हाला पंच्याहत्तर टक्के माझे पंचवीस टक्के, तुम्ही जोमामध्ये वडापावची गाडी सुरू करा आणि आपली गाडी समजून छानपैकी काम करा. असं म्हणत माऊली आता गाडी हातात सांभाळतात. तोपर्यंत इकडे आता आनंद सांगत असतो हे बघ जान्हवी, आपल्याला ना आईला कळून दिलं नाही पाहिजे की अक्षय आणि रमा कुठच्या परिस्थितीत राहत आहेत, तिला खूप त्रास होईल बरं का, त्यामुळे तिच्यापासून जरा जपूनच ठेवूया. यावरती जान्हवी म्हणते नाही नाही, मी कुणाला काही सांगणार नाही. पण तितक्यात मागे येऊन आता मात्र स्वतः सीमा उभी राहते आणि तिला समजतं की आनंद आणि जान्हवीला या दोघांनाही माहिती आहे की रमा अक्षय कुठे आहेत. ती म्हणते म्हणजे म्हणजे आनंद तुला माहिती आहे रमा अक्षय कुठे आहेत ते? तोपर्यंत आनंद तिच्या जवळ येतो. इकडे वडापावची गाडी सुरू केली जाते, कांदा बटाटा उकडून छानपैकी आलं लसूण पेस्ट केली जाते, छानपैकी आता वडापावची तयारी होते, चटणी होते आणि वडापाव गरम गरम कढईत तळले जायला लागतात. आणि रमाच्या गाडीवरती गिरायकांची गर्दी वाढायला लागते. गरमागरम वडापाव, ते पण टेस्टी, चटणी मिरची याच्यासोबत गिरायक खायला नुसती गडबड करत असतात. इकडे एक मुलगा येतो आणि म्हणतो ओ काका एक वडापाव द्या हा. काका म्हटल्यावरती जरासा अक्षयला राग येतो, मला काका बोलतोय हा. त्याच वेळेला तो म्हणतो ओ ताई जरा चटणी पण टाका. मग त्याला दुसरा राग येतो, मला काका आणि हिला ताई, हिला काकू आणि मला दादा नाही म्हणतायत का ह्याला. यावरती अक्षय काही बोलत नाही, पण तो मुलगा वडापाव खाता खाता म्हणतो ओ ताई वडापाव कसला भारी आहे तुमचा, याच्या आधी पण मी या गाडीवरती वडापाव खाल्ला होता, पण ही टेस्ट आहे ना ही वेगळीच आहे. रमा सांगते ही प्रेमाची टेस्ट आहे बरं का. यावरती अक्षय म्हणतो वडापाव चांगला आहे, तुला एक प्रश्न विचारू का, तू मला काका म्हणतोयस आणि हिला ताई, मला दादा आणि हिला काकू काय नाही म्हणत? यावरती तो मुलगा म्हणतो तुम्ही ना असे काका टाईप वाटताय आणि या ताई टाईप, म्हणून ह्यांना ताई हाक मारलं. रमा म्हणते काय चाललंय तुमचं, सोडून द्या ना. असं म्हणत आता मात्र तो मुलगा सांगतो अशी वडापावची चटणी हे सगळं खूप टेस्टी आहे, मी याची एक रील बनवतो, ही रील बनवून तुमचं इथलं वडापावचं स्टोअर आता व्हायरल करून टाकतो, बघा बरं. आणि तो एक व्हिडिओ काढायला लागतो की बघा हे काका आणि ताई इथे खूप छान वडापाव बनवतात, खूप टेस्टी असतो, असं हे रील आता व्हायरल व्हायला लागतं.
तोपर्यंत सीमा सांगत असते, आनंद बोल ना, तुला माहिती आहेत ना ते कुठे आहेत ते? आनंद म्हणतो, हे बघ मला माहिती आहेत, पण ना त्या वस्तीमध्ये तू गेलीस ना त्यांना ऑकवर्ड वाटेल, त्यांना नाही आवडणार, कारण त्याला एक लाख रुपये कमवायचं चॅलेंज दिलेलं आहे ना, त्याच्या हिमतीवरती त्याला ते चॅलेंज पूर्ण करू दे, उगाच आपण त्याच्यामध्ये लुडबुड न केलेली बरी. मला असं वाटतं आपण ना उगाचच त्याला त्रास द्यायला नको. यावरती आता इकडे सीमा म्हणते, पण ते दोघं जण सुखरूप आहेत ना? आनंद म्हणतो, हो ते दोघं सुखरूप आहेत, तू त्यांची काळजी करू नकोस, सगळं काही ठीकठाक होईल. सीमा सांगत असते, पण मला त्यांची काळजी वाटते. तोपर्यंत इकडे रमा अक्षयचा धंदा अगदी जोरात होतो. सरते शेवटी फक्त एक वडापाव उरतो. सगळं सामान संपून सगळे वडापाव संपलेले असतात, फक्त एक वडापाव उरतो, कारण त्या मुलाने केलेला रील खूप व्हायरल झालेला असतो. रातोरात व्हिडिओ व्हायरल होतो आणि खूप जोमामध्ये दुकान पण चालू असतं. रमा अक्षय खूप खुश होतात. रमा म्हणते, एक वडापाव उरलाय तो मस्तपैकी तुम्ही खाऊन घ्या. अक्षय म्हणतो, नाही हं, मी एकटा तो वडापाव खाणार नाही, दोघांनी मिळून तो वडापाव खायचा आहे. रमा म्हणते, मला नको आहे म्हटलं ना, तुम्ही तो वडापाव खाऊन घ्या. अक्षय हट्टाला पेटतो, तितक्यात एक गिराईक येतो, ओ बाबा वडापाव आहे का? अक्षय म्हणतो, हो हे काय आत्ताच गरमागरम काढलेला घाण्यावरचा एक वडापाव आहे. तो म्हणतो, द्या. मग रमा म्हणते, काय आहे हे, तुम्ही त्याला का वडापाव दिला, तुम्हाला खायचा होता ना? अक्षय म्हणतो, बिझनेस म्हणजे बिझनेस, बिझनेसमध्ये असं नाही करायचं, आपल्याला आहे की आपली वर्ल्ड फेमस खिचडी घरी जाऊन खायला, ती खायची आहे ना आपण, असं म्हणत आता इकडे अक्षय आणि रमा घरी जायला निघतात. तोपर्यंत कावेरीला चिंता वाटत असते. तिला का कोणास ठाऊक एक हुरहुर वाटत असते की माझी रमा ठीक असेल ना, तिच्या बाबतीत काही चुकीचं घडलं नसेल ना, आईचंच काळीज ते, तिला चिंताही वाटतेच. त्यावेळेला ती म्हणते, ए बघ एक काम कर ना मंगल, फोन लाव ना, सीमा आत्तापर्यंत पिकनिकवरून आली असेल, तिला फोन लावून विचार ना रमा अक्षय कसे आहेत ते. मग आता इकडे मंगल फोन लावते, पण सीमाचा फोन इकडे आता आई आजी उचलते. मंगल म्हणते, कुठे आहे रमा अक्षय, कुठे आहेत? यावरती आई आजी ओरडते, किती जोराने ओरडतेस. आता मात्र मंगल म्हणते, सीमाताई कुठे आहेत आणि रमा अक्षय? यावरती आई आजी म्हणते, सीमा जरा काम करते आणि रमा अक्षय फॉरेनला गेलेत, बाहेर गेलेत फिरायला ते. यावरती आता कावेरी म्हणते, विचार विचार कुठे गेलेत? मंगल म्हणते, कुठे गेलेत? आई आजी म्हणतात, परग्रहावरती गेलेत. जान्हवी हे सगळं ऐकत असते. जान्हवीला आई आजींचा खूप राग येतो. तोपर्यंत आता मात्र अक्षय रमाच्या जवळ येतो. रमा दिवसभराची थकून भागून झोपलेली असते. अक्षय तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, नाही हिला आज उठवायलाच नको, आज बिचारीने खूप काम केलंय, खूप दमले, असं म्हणत झोपेतच रमाचा आता किस घेत तो तिला छानपैकी जवळ घेतो. मग मात्र आई आजी सांगत असते, काहीही करून अक्षयला आपल्याला परत आणायला पाहिजे, अक्षय आला नाही तर ह्या दोघांचं लग्न कसं होणार. पण तोपर्यंत ती रील आता जी व्हायरल रील झालेली असते ती रील रेवाने पाहिलेली असते. रेवा सांगते, मला माहिती आहे ते दोघं जण कुठे आहेत. त्यावरती शशिकांत म्हणतो, चला मग कशाला देरी करायची, असं म्हणत शशिकांत, आई आजी, रेवा आता रमा आणि अक्षयच्या स्टॉलवरती येणार असतात. आणि तिथेच नवीन आता नवीन एका प्रकरणाची नांदी सुरू होणार असते.